आता मात्र निवडणुकीचा निकाल डोळ्यापुढे येतोय, काय म्हणाल?
<laughs> प्रभू श्री रामांचा विजय आहे. हिंदू राष्ट्र भारत हमारा होण्याची ही प्रक्रिया आहे, ही सुरुवात आहे. आणि या निवडणुकीने दाखवून दिलंय, एक जातीय राजकारण चलत नसतंय. बूंद बूंद से सागर बनता है और सागर से कोई बडा नहीं होता है, हे परत एकदा दाखवलंय. आणि म्हणून मला हे म्हणायचंय की ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं कष्टकऱ्यांचा, खऱ्या अर्थानं श्रमजीवींचा, जे जो खून पसीना एक करते हैं त्यांचा, खऱ्या अर्थानं जातीविरहित असा सर्वांकष भारतीय जनता पक्षाला माननीय श्रद्धेय देवेंद्रजींना दिलेला मॅन्डेट आहे, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना दिलेला हा मॅन्डेट आहे. आणि जे जे म्हणजे असं कट्टर म्हणजे समर्थपणे जे उभे होते, मग माननीय गिरीशभाई महाजन असतील किंवा माननीय रवी राणा असतील, मी खरं सांगतो आज हा सोनियाचा दिवस आहे, आज हे सोनियाची सकाळ आहे. खरं सांगतो अंगावर शहारे येतात, काटे येतात की इतका छान दिवस महाराष्ट्राने, महाराष्ट्राच्या जनतेने, महाराष्ट्राच्या मायबाप मतदारांनी हे हे सरकार आणून देवेंद्रजीच्या नेतृत्वाखालचं आणि म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं खूप खूप आनंदी वातावरण महाराष्ट्रात दिवाळीच्या नंतरची ही दिवाळी असं म्हणता येईल.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालं आहे आणि महायुतीचा मोठा विजय महाराष्ट्रामध्ये झाला आहे. महायुतीचा महाराष्ट्रामध्ये मोठा विजय झालेला असतानाच यामध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी मोठा आनंद देखील व्यक्त केला आहे. गुणरत्न सदावर्ते हे मागच्या काही काळापासून शरद पवार असतील, मनोज जरांगे असतील यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करत होते आणि अखेर महायुतीचं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाल्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी खळाखळा हसून आपला आनंद व्यक्त केलाय आणि सरकार कोणाचं आलंय हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. आणि ज्या पद्धतीनं ते या अगोदर सुद्धा टीका करत होते त्याच पद्धतीनं त्यांनी आता सुद्धा शरद पवार आणि मनोज जरांगे यांच्यावर टीका केलेली आहे. आता लवकरात लवकर महायुतीचं सरकार हे शपथविधी घेईल आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा नवीन सरकार महायुतीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. पण मात्र सोमवार मंगळवार या दोन दिवसापैकी एका दिवसामध्ये मुख्यमंत्री निवडला जाणार आहे आणि शपथविधी सुद्धा मुंबईमध्ये होणार आहे. मग शपथविधी नेमकं कोण घेणार? पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार का मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.